ह्या तसंच रुद्रगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनातून ही जी मंदिर बांधकामाची संकल्पना उदयास आलेली होती आणि या मंदिर बांधकामाच्या संकल्पनेमध्ये सुरुवातीला हे बांधकाम भूमिपूजन वगैरे झालं त्यावेळेस मी नव्हतो भूमिपूजनाला सुद्धा. अगोदर सर्व गुरुबंधूंनी या ठिकाणी सहकार्य केलं, नंतर माझ्यावर जिम्मेदारी देण्यात आली. मी सुरुवातीपासून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या बांधकामाची जिम्मेदारी माझ्यावर ज्यावेळेस देण्याचा गुरु महाराजांनी आदेश दिला तर मी आणि गणेश पाटील आणि रावसाहेब पाटलाकडे यांच्याकडे मी विचार मांडले माझे. मी सध्या सेवेमध्ये आहे, मी एका शाळेवर शिक्षक आहे, ते करत करत मला हे झेपावणार नाही. मी जेवढ्या पद्धतीनं मला वेळ देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करतो. गणेश पाटलांनी आणि रावसाहेब पाटलांनी गुरु महाराजांना म्हणले याच्यामधून गुरुजीला मुक्त केलं तर बरं होईल. गुरु महाराजांनी सांगितले काही जरी झालं तर गुरुजीलाच हे काम करावं लागणार आहे, त्यामुळं माझ्या याच्यामधून काही सुटका झाली नाही. त्या ठिकाणी आम्ही ह्या बांधकामाच्या सुरुवातीपासून एवढा खूप मोठा त्रास झाला, एवढा आम्हाला त्या ठिकाणी निसर्गानं सुद्धा आम्हाला या ठिकाणी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस पायाभरणीचं काम चालू होतं त्यावेळेस गुरु महाराजांनी त्या पाया आपली जी फुटिंग असते त्या फुटिंग मधून आज सुद्धा मला त्या ठिकाणी जर ते व्हिडिओ बघितल्यानंतर डोळ्यामध्ये खळखळ पाणी येते माझ्या. गुरु महाराजाचे सगळे चिखलानं कपडे माखलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. मी सगळ्या गोष्टीचा संग्रह करून ठेवलेला आहे. मी किती मोठी त्यांची तपश्चर्या आहे मला सांगा तुम्ही, कशासाठी आहे होते, कशासाठी एवढी मोठी तपश्चर्या, हे सगळे आपल्या लेकरांसाठी आहे. त्यांची ही तपश्चर्या जी आहे ही त्यांची जी संकल्पना आहे तुमच्या आमच्यासाठी आहे. त्यांना याच्यामधून काही साध्य करायचं नाही, काय घ्यायचं आहे त्यांच्यामधून. तर आज त्यांच्या मनामध्ये 8 दिवस झाले आम्ही जे विचार करतो, विचार करत असताना म्हणतात आपण या ठिकाणी हे करायचं आहे गुरुजी, हे आपल्याला करायचं आहे. तेव्हा सर्वांना आपण विश्वासात घेतलं पाहिजे, सगळ्या लोकांना आपण विश्वासात घेतलं पाहिजे. भक्तांचा अजून भक्तांच्या आपण सगळ्यांची विचार विनिमय आम्हाला आज माहित नव्हतं. आमचे रुद्रगिरीजी महाराज मार्गदर्शक आणि नारायणगिरी महाराज यांच्या दोघांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही घरगुती बैठक घेणार होतो, तरी आम्हाला सगळे संतांनी आले त्या ठिकाणी त्यांचा सुद्धा या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. कारण आमची घरगुती बैठक होती. आम्ही सुरुवातीला म्हणलो होतो वेगळ्या पद्धतीनं आपल्या घरच्या लोकांचा जर आपल्याला पाठिंबा असेल तर आपण कुठपर्यंत उडी मारतो. घरचेच लोकांचा पाठिंबा नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी बाहेर बोलायचा अधिकार नसतो, किंवा घरचंच कोणी जर आपलं ऐकत नसेल तर आपण काय सांगतो तुझ्या घरी कोणी, आपण म्हणतात आपल्या गावामध्ये सुद्धा. तशाच पद्धतीनं गुरु महाराजांचा जो संकल्प आहे तो 1000 त्यांना जी पदवी भेटलेली आहे 1001% जे म्हणतो तर 1000 1008 ती संकल्पना पूर्ण होणारच आहे असं मी सर्व या गुरुबंधूच्या वतीनं अभिवचन देतो. तर आपण या ठिकाणी आता सर्व भक्त काय म्हणत आहेत, प्रत्येक गावात आम्ही तुमच्या गावात येणार, गावात येणार, तुम्हाला वेळ देणार, फक्त तास, अर्धा तास, एक तास वेळ होईल. कारण प्रत्येक गावात गेल्यानंतर त्या ठिकाणच्या गुरुबंधूचं सुद्धा आपल्याला विचार मांडून किंवा त्यांचे जे काही विचार आहेत ते ऐकल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यांच्या काही अडीअडचणी असतील आपल्याला त्यांना सांगावं लागणार आहे. आणि या ठिकाणी सर्व मनमोकळेपणाची चर्चा करून आपल्याला त्या गावाहून पुढच्या गावाला जाणार. आणि प्रत्येक आपले जे ज्या ज्या गावामध्ये आपले भक्त आहेत, आपल्याला हा भक्तांचाच मेळावा म्हणून आहे. सर्व धर्म, हिंदू धर्म जनजागृती म्हणल्यासारखा आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. आपले लोक म्हणतील आपण आनंद संप्रदायाचे, आपल्याला ते नाही, आनंद संप्रदाय तर आपल्याला जपायचाच आहे. त्याच्यामधून सुद्धा आपल्याला मी आताच काल माझ्या मनातले मी काही विचार मांडताना मी म्हणलो, आपण जे लोक म्हणतात पिंपळगाव, आपल्याला कोणासोबत स्पर्धा करायची नाही, पिंपळगाव सोबत आपल्याला स्पर्धा करायची नाही, आपल्याला प्रयागराजची स्पर्धा करायची नाही. आपला हा कार्यक्रम कसा आपल्याला यशस्वी करता येईल. आपण त्यांनी केले हे केले, त्यांचा कार्यक्रम खूप चांगले झाले, आपल्याला ते दुमतच नाही त्या कार्यक्रमाबद्दल. मात्र आपण आपला कार्यक्रम न भूतो न भविष्य कसा करता येईल या ठिकाणी आपलं, आता मी तर या ठिकाणी माझी सेवा माझ्या पद्धतीने मी देतच आहे, तर प्रत्येकानं त्या पद्धतीनं आपण केलं तर कार्यक्रम कुठलाही करणं यशस्वी, कुठल्याच गोष्टीमध्ये आपण माघार नसतो. पैसे दिलं म्हणजे कार्यक्रम होते असं नाही, पैशापेक्षा शारीरिक श्रम फार महत्वाचे. आम्हाला या राहेर गावामध्ये मजुरीने लोक लावतो म्हणलं तर आम्हाला चिखल आणि हे काढण्यासाठी मिळत नव्हते, कारण काही ते वीट भट्टीला लोक आहेत, सगळ्या कामाला त्यांनी, आम्हाला मजूरदार मिळत नव्हते. आमच्या चिकण्याच्या गुरुबंधूंना आम्ही फोन करत होतो, आजूबाजूच्या गुरुबंधूंना फोन करत होतो, ते येत होते, सेवा करत होते, जात होते. तर तसंच आपल्याला कार्यक्रम करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये आणि या गुरु महाराजांनी आपल्याला पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा सांगणारच आहेत आणि प्रत्येक गावाला आम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला सांगू. उद्या येण्याचं रूपरेषा अगोदर पहिले आदल्या दिवशी सांगू आणि त्या दिवशी मात्र सर्वांनी आपल्या गावामध्ये आपले जे गुरुबंधू असतील त्यांनी सगळे एका ठिकाणी मंदिरावर म्हणा, ज्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित पडेल सुटेबल सर्व लोकांसोबत आपल्याला चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही थांबलं तर आम्हाला आल्यानंतर गावामध्ये जास्त वेळ लागणार नाही. पुढच्या गावाला तुम्हाला तिथं मार्गदर्शन करून किंवा तुम्हाला सांगून तुमच्या काही सूचना असतील, गुरु महाराजाचे काही आदेश असतील ते सर्व सांगितल्यानंतर आपल्याला पुढच्या गावाला जाता येईल. जय जय आनंद, जय जय आनंद.